महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजी, आंदोलने तीव्र. मेट्रो झोनमधील रस्त्याच्या दुरावस्थेवर नागरिकांचा आवाज, तात्काळ दुरुस्तीची मागणी. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकतीस मधील नागरिकांची रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकतीस येथील मेट्रो झोनमधील नागरिकांनी आज रस्त्याच्या दुरुस्तीच्या संदर्भात नाशिक महानगरपालिका शहर अभियंता संजय अग्रवाल यांना निवेदन दिलं. माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी राजीव गांधी भवन येथे भेट देऊन आपल्या भागातील रस्त्यांची झालेली दुरावस्था मांडली आणि तात्काळ दुरुस्तीची मागणी केली. रस्त्याची दुरावस्था इतकी गंभीर झाली आहे की पायी चालणं तसेच मोटरसायकल चालवणंही अवघड झाले. यासह नवीन डीपी रोडच्या निर्मितीचीही मागणी करण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या तक्रारीत नमूद केलं आहे की रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे पावसाचे पाणी साचत आहे आणि त्यामुळे डासांच्या उत्पत्तीला प्रोत्साहन मिळत आहे, ज्यामुळे डेंग्यूसारख्या आजारांचा प्रसार होतोय. गेल्या काही दिवसापासून शहरातील विविध भागातील नागरिकांनी महानगरपालिकेवर तक्रारीचं निवेदन, आंदोलन आणि मोर्चे काढले आहेत. मात्र अधिकारी आणि संबंधित विभागीय प्रमुखांनी या समस्या सोडवण्याकडे दुर्लक्ष केलं. नागरिकांच्या निधीतूनच महापालिकेचे खर्च चालतात, परंतु नागरिकांच्या सोयी सुविधांकडे लक्ष दिलं जात नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी नागरिकांच्या तक्रारीची दखल घेतली आणि तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन दिलं. त्यांनी रस्त्याची दुरुस्ती करून नवीन डीपी रोडची निर्मिती पुढील बजेटमध्ये मंजूर होईल असे सांगितले. या भेटीदरम्यान माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, भारती अय्यर, सुभाष मोरे, प्रीती पत्की, अनिल बेदरकर, रवींद्र जयस्वाल, सोहैया गंगवाल, सुनीता मराठे, आनंद मीना, लता राव, सुचिता बेदरकर, वाघमारे, किराणे, श्याम भाटिया आदी नागरिक उपस्थित होते. राज्य सरकारने आणि जिल्हा प्रशासनाने या समस्यांकडे तात्काळ लक्ष देण्याची आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत अशी मागणी उपस्थितांनी केली आहे.
कार्यालयात आलेलो आहे. तर आयुक्त नसल्या कारणाने आम्ही शहर अभि अभियंता अग्रवाल साहेब यांना आजच रस्त्यांसंदर्भात निवेदन दिलेलं आहे. प्रभाग एकतीसमध्ये अतिशय रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांकारणाने शाळेकरी मुले असो, वयस्कर असो किंवा गरोदर महिला असो, त्यांना अटीतटीचा सामना त्या रस्त्यांशी करावा लाग लागत आहे.
त्यामुळे आम्ही सगळे रहिवासी, मेट्रो झोनमधले रहिवासी सगळ्यांना सोबत घेऊन आज महापालिकेत आलेले आहेत आणि अग्रवाल सरांना निवेदन दिलेलं आहे. सरांनी आश्वासन दिलं आहे की नवीन रस्ते आत्ता न आत्ता तर या याच्यात होणार नाही, पण नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या बजेटमध्ये आपण ते रस्ते प्रोव्हिजन, नवीन रस्त्याची प्रोव्हिजन करून आपण नवीन रस्ते तात्काळ धरण्यात येतील आणि जे काय आहे ते जे रस्ते आहे ते रिपेरिंगसाठी आपण त्याचा लवकरात लवकर त्याचं काम सुरू करू, असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मी नागरिकांना घेऊन एकच आव्हान करते, जर हे रस्त्यांचे कामं लवकरात लवकर नाही झाले की ह्याच नागरिकांना घेऊन मोठं आंदोलन करेल आणि हे रस्त्यांचे काम पूर्ण करून घेईल. धन्यवाद.
आम्ही मेट्रो झोन सोसायटीमधले रहिवासी आहोत आणि एक मोठा प्रॉब्लेम जो आम्ही फेस करतोय गेल्या चार पाच वर्षांपासून, जो अप्रोच रोड आहे, एन एम सीच्या अंडर येतो तो रोड आणि त्या रोडची कंडिशन खूपच खराब आहे. तर त्यासाठी आम्ही आज सरांना भेटलो, अगरवाल सरांना भेटलो. फार पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे त्यांच्याकडून आम्हाला मिळाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स. सरांनी त्यांचे कन्सेंट सांगितले की बजेट वगैरे ते त्यांना मिळाल्याच्या नंतर ते नवीन रोड, एक छान रोड आम्हाला बनवून देतील. पण तोपर्यंत सर हे म्हणाले की मी इमिजिएट तुम्हाला तो रोड रिपेअर करून देतो. तर आम्ही म्हणजे वी आर हॅपी की कमीत कमी म्हणजे रोड रिपेअर होऊन जाईल.
वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.